नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये कॅटलॉग साडी फक्त आणि फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला. या रेट मध्ये कुठे येणार नाही. आपण पाहू शकता, सगळं नवीन मालाचा स्टॉक आहे, जुनं काही नसते. अं, बेंगलोरच्या आणि क- सुरतच्या एका मोठ्या ब्रँडेड राजलक्ष्मी गारमेंट म्हणून मोठं मिल आहे, त्या मिलमधून आपल्या बाहुबली कलेक्शनसाठी सुंदर अशा साड्या दिलेल्या आहेत आणि तेही माफक आणि योग्य दरात. फक्त आपण पाहू शकताय, आठशे नऊशे हजार रुपये साडी आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये दोनशे नव्याण्णव पासून सुरुवात आहे. भरपूर व्हरायटी उपलब्ध आहे. आपण पाहू शकता, सुंदर अशी साडी आहे. भरपूर व्हरायटी उपलब्ध झालेला आहे. आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये भरपूर व्हरायटी उपलब्ध झालेला आहे. आजच व्हिजिट करा. कॉटन आहे, धर्मावरम आहे, अ, काठपदर आहे, प्रिंटेड आहे, किर्लोस्कर वर्क साडी आहे, कांजीवरम आहे, त्याचबरोबर पैठणी आहे. अशा असंख्य व्हरायटी उपलब्ध झाल्या. एवढं व्हिजिट आपण एक वेळ केल्यानंतर एवढं लक्षात येईल की तुम्ही किमान दहा हजार ते पंधरा हजार खरेदी करण्या एवढे आपण करू शकता. एवढं व्हरायटी आपल्या बाहुबली कलेक्शन उपलब्ध झालेलं आहे आणि सर्व जुना मालाचा एकही पीस दिसणार नाही. सर्व नवीन मालाचा स्टॉक आहे. एक एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच व्हिजिट करा. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, सागर बाहुबली कलेक्शन कधीही आपल्याला छाती ठोकून सांगत असते. मित्रांनो, कॉटन कॅन्डी टी शर्ट मित्रांनो पाहू शकता, लोगो पाहू शकता, टी शर्ट पाहू शकता. फक्त फक्त एम टू डबल एक्सल नव्याण्णव रुपये. या रेटमध्ये जर मार्केटमध्ये कुठला मायकाला दिला तर मित्रांनो, बाहुबली कलेक्शन कडून पंधरा हजार रुपये बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आजपर्यंत कोणी जिंकलं नाही. आता आणि नवीन ऑफर ठेवलेला आपण पंधरा हजार बक्षीस या रेटवर कुठेही मिळणार नाही. सर्वसामान्यांसाठी सागर बाहुबली कलेक्शन कधीही पहिल्यांदा तत्पर असतो मित्रांनो. आणि branded T shirt M to double X L T shirt फक्त नव्याण्णव रुपयाला. आजच व्हिजिट करा. तुम्ही पाहू शकता, भरपूर माल आलेला आहे. शर्टमध्ये आलेला आहे, पॅन्ट आलेला आहे, भरपूर आलेला आहे. आजच व्हिजिट करा मित्रांनो. पैठणी साडी तुम्हाला माहिती असेल, पैठणी साडी म्हणजे हजार दोन हजार रुपये जाते मित्रांनो. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये blouse, heavy blouse with Paithani sari फक्त आणि फक्त चारशे एकोणनव्वद रुपयाला. या रेटमध्ये महाराष्ट्रात कुठेही मिळणार नाही, मॅन्युफॅक्चर वेळा पण देणार नाही. या रेटमध्ये पण आपले बाहुबली कलेक्शन उपलब्ध आहे. मित्रांनो, कधीही क्वांटिटीला महत्व आहे. मार्केटमध्ये कुठल्याही कुठल्याही मिलमध्ये जावा, पाच साड्या दहा साड्या घेण्याऐवजी पाच हजार दहा हजार साडी घेतलं ना तर क्वांटिटी, आज कंपनीवाल्यांना क्वांटिटी माल घेणारा माणूस पाहिजे. फक्त ही बाहुबलीला शक्य आहे मित्रांनो. पाच पाच हजार साड्यांचा अपाट खरेदी करणारा एकमेव शोरूम आहे सागर बाहुबली कलेक्शन. त्यामुळे आम्हाला या रेटमध्ये देण्यास परवडतं. फक्त चारशे एकोणनव्वद रुपयाला या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. आणि सेल म्हणजे आपल्या दुकानात फ- सर्वप्रथम सर्व नवीन मालाचा स्टॉक असतोय. ग्राहकांची प्रतीक्षा असते की सागर बाहुबली कलेक्शन कधी सेल निघतोय, कधी जून महिना येतो. ही आज ही अपेक्षा संपलेली आहे आणि आजच व्हिजिट करा आपल्या बाहुबली कलेक्शनला आणि सर्व खरेदी आजच करा.
आमच्या असंख्य ग्राहकांचे प्रतीक्षा संपलेल्या आहे. अ, पावसाळा चालू झाला की आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये सेल लागतो, यासाठी भरपूर ग्राहक आपल्या प्रतीक्षेत असतात. पण आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये भगिनीसाठी फक्त आणि फक्त चिकन कुर्ती पाहू शकताय. मार्केटमध्ये पाचशे रुपयाची कुर्ती फक्त बाहुबली कलेक्शनमध्ये अडीचशे रुपयाला. या असं भरपूर व्हरायटी उपलब्ध झालेल्या आहेत. एकशे नव्याण्णव, एकोणनव्वद भरपूर व्हरायटी उपलब्ध झाल्या आहेत. आपल्या बाहुबली कलेक्शन पाहू शकताय. आपल्या बाहुबली कलेक्शन भरपूर व्हरायटी उपलब्ध झाला. आजच व्हिजिट करा. लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत सर्व नवीन मालाचा स्टॉक अवेलेबल पाहू शकता आपण. अरमानी पॅन्ट फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला, दोनशे नव्याण्णव. मार्केटमध्ये हजार आठशे रुपयाला घेतात ते दोनशे नव्याण्णव मध्ये. लायक्रा पॅन्ट शर्टमध्ये भरपूर व्हरायटी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये सेलसाठी उपलब्ध. तीनशे चारशेच्या रेंजमध्ये अफाट गर्दी. मार्केटमध्ये हजार रुपयाचे कपडे घेत असाल तर आपल्या बाहुबली कलेक्शन फक्त आणि फक्त तीनशे रुपयाला. मार्केटमध्ये दहा हजार रुपये खरेदी करत असाल तर आपल्या बाहुबली कलेक्शन फक्त तीन हजार रुपयामध्ये दहा हजारचे कपडे आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये मिळणार. एक वेळ अवश्य भेट. सोलापूरचे जी फेमस सतरंजी आणि चादर आहे मित्रांनो, डबल जे मार्केटमध्ये पाचशे सहा पाचशे सहाशे रुपयाला जी सतरंजी घेत आहे आपल्या बाहुबली कलेक्शन फक्त आणि फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, फक्त बाहुबली कलेक्शनमध्ये. मार्केटमध्ये आठ हजार, नऊ हजार, दहा हजार रुपये असणारी धर्मावरम साडी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयाला. आपण पाहू शकता ब्रँडेड साडी धर्मावरम साडी आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त सतराशे नव्याण्णव पासून सुरुवात. यापासून भरपूर व्हरायटी उपलब्ध आहेत. एक वेळ अवश्य भेट द्या सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमान नगर, जत. लहान मुलांचे कपडे मित्रांनो फक्त आणि फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला, दोनशे एकोणपन्नास, तीनशे एकोणपन्नास या रेटमध्ये कुठे मिळणार ना, आजच व्हिजिट करा. वरची साडी फक्त आणि फक्त दोनशे पन्नास रुपयाला या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. भरपूर रेट उपलब्ध झालेला आहे. सर्वसामान्यांचा विचार करणारा पहिला एकमेव शोरूम म्हणजे सागर बाहुबली कलेक्शन. या रेटमध्ये कोल्हापूर, पुणा, मुंबई, कर्नाटक कुठेही मिळणार नाही, फक्त आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये. आजच व्हिजिट करा आणि सर्व कपड्यांचा एक वेळ अवश्य खरेदी करा.
नमस्कार, आमच्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये पावसाळी रेनकोट फक्त आणि फक्त एकोणनव्वद एकोणऐंशी रुपये आणि स्कूल बॅग एकोणपन्नासपासून पुढे. नमस्कार, आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये सिक्स पॉकेट पॅन्टमध्ये अठ्ठावीस टू छत्तीस फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपयेमध्ये अवेलेबल आहे.
आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये डबल ब्लँकेट फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये कुठेही भेटणार नाही. एक वेळ अवश्य भेट द्या. नमस्कार, आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये रेमंड आणि सियाराम शूटिंग शर्टिंगमध्ये एम आर पीवरती चाळीस टक्के डाऊन. एक वेळ अवश्य भेट द्या.